दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग येथे दोन हजार एकोणीस साली रायगड लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होत असताना मतदान केंद्राबाहेर माजी आमदार जयंत पाटील यांनी पत्रकार हर्षद कशाळकर यांच्यावर हात उचलला होता. कशाळकर आपले वृत्तांकनाचे काम करत असताना तुम्ही पत्रकार काहीही बातम्या छापता असं जयंत पाटलांनी म्हणत थेट कशाळकर यांच्याशी हुज्जत घालत त्यांच्या कानशिलात लगावली होती. याबाबत गुन्हा दाखल झाल्यानंतर याची सुनावणी अलिबाग न्यायालयात सुरू होती. अखेर या केसचा निकाल जाहीर झाला असून न्यायालयानं सुनावणीत म्हटलंय की पत्रकारावर हल्ला म्हणजेच लोकशाहीवर थेट प्रहार आहे. यामुळे न्यायालयानं शेकाप नेते जयंत पाटील यांना दोषी मानून शिक्षा सुनावली आहे. अलिबाग न्यायालयानं जयंत पाटील यांना एक वर्ष चांगल्या वर्तवणुकीचा बॉन्ड आणि पाच हजार रुपयांची नुकसान भरपाई भरण्याचे आदेश दिलेत. यावेळी सरकार पक्षाचं प्रतिनिधित्व प्रसाद पाटील यांनी केलं तर तपास केडी कोल्हे यांनी केला. या निकालानंतर पत्रकार संघटनांनी समाधान व्यक्त केलं असून रायगडच्या लोकशाहीच्या न्यायालयीन लढ्याला नवीन वळण मिळाल्याचं वक्तव्य अनेक पत्रकारांनी केलंय. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.